फईम देशमुख यांची T V and digital media journalist असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी अविरोध निवड झाल्याबद्दल शेगाव येथे युवा क्रांती संघटनेतर्फे जाहीर सत्कार करण्यात आला. T V and digital media journalist असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी फईम देशमुख यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. पत्रकारिता क्षेत्रातील त्यांच्या निस्वार्थ सेवाभाव, समाजाप्रती असलेल्या जबाबदारीची जाणीव आणि कार्यक्षमतेची दखल घेत संघटनेने त्यांच्यावर विश्वास ठेवत ही महत्त्वाची जबाबदारी सोपवली. त्यांच्या निवडीचे सर्व स्तरातून स्वागत होत असून त्यांच्या नेतृत्वाखाली पत्रकारांसाठी प्रभावी उपक्रम राबवले जातील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. निवडीच्या निमित्ताने शेगाव येथे युवा क्रांती संघटनेतर्फे जाहीर सत्कार समारंभ पार पडला. फहीम देशमुख यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आला. या कार्यक्रमाला संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, पोलीस बांधव तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शेगाव ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण लिंगाडे यांनी मनोगत व्यक्त करत पत्रकारितेचे समाजातील महत्त्व अधोरेखित केले आणि पत्रकारांनी प्रामाणिकपणे समाजासाठी काम करावे असे आवाहन केले. युवा क्रांती संघटनेचे मार्गदर्शक चंद्रकांत गोराडे यांनीही मनोगत व्यक्त करत सांगितले की पत्रकारितेच्या माध्यमातून अन्यायाविरुद्ध लढा देणे आणि समाजातील समस्या मांडणे हे पत्रकारांचे महत्त्वाचे कार्य आहे. फहीम देशमुख यांनी सातत्याने समाजाच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून त्यावर तोडगा शोधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या अविरोध निवडीमुळे पत्रकारितेला नवी दिशा मिळेल. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की फहीम देशमुख यांच्या निवडीमुळे पत्रकारांसाठी नवे मार्ग खुले होतील. पत्रकारिता ही समाजहितासाठी काम करणारी ताकद असून त्यांच्या नेतृत्वाखाली पत्रकारांचे प्रश्न प्रभावीपणे सोडवण्याचा प्रयत्न होईल. त्यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे. सत्कार स्वीकारल्यानंतर फहीम देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त करत सांगितले, ही निवड माझ्यासाठी सन्मानासोबत मोठी जबाबदारी आहे. जनतेचे प्रश्न समजून घेऊन त्यावर उपाय सुचवणे आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हे आपले कर्तव्य आहे. मी माझ्या सहकाऱ्यांसोबत एकजुटीने काम करत पत्रकारांसाठी प्रभावी उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करेन. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनू मोहोड यांनी केले, तर आभार प्रदर्शन युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष श्री विजय यादव यांनी केले. यावेळी युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव, चंद्रकांत कोराडे, प्रवीण मोरखडे, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष नानाराव पाटील, तालुका सचिव ज्ञानेश्वर ताकोते, संजय ठाकूर, राजवर्धन शेगोकार, विठ्ठल अवताडे, शेख समीर, सचिन कडुकार, ललित देव पुजारी यांसह अनेक पत्रकार बांधव आणि पोलीस बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी फहीम देशमुख यांच्या कार्याची स्तुती करत त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. या सत्कार समारंभाने शेगाव आणि परिसरात उत्साह, सकारात्मकता आणि पत्रकारितेच्या क्षेत्रात नवीन ऊर्जा निर्माण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. Yuva Kranti News, Shegaon.